पापाचा घडा भरला की तो उलटतोच. त्याच्यासाठी आता थोडा वेळ तर लागतोच, कारण कसं असतंय, कुठलीही खरी गोष्ट समाजासमोर येण्यासाठी थोडा वेळ लागतो, कारण खोटं हे अगदी लवकर पसरतं. आणि काही जणांना सवय असती की खोटं सिद्ध करण्यासाठी भरपूर वारडून ओरडून कालवा करून मीच खरं सांगण्याचा प्रयत्न करण्याची. आणि आपण ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीला त्यावरून वेळोवेळी जर सांगत असाल की खोट्याला साथ नका देऊ किंवा हे खोटं आहे, वेळोवेळी आपण जर सांगत असाल तर ते लवकर पुढच्या व्यक्तीला पटत नाही. आणि राहिला प्रश्न व्ह्यूजचा. आत्तापर्यंत 1000 वेळा हाच प्रश्न समाजासमोर मांडला गेला की व्ह्यूजसाठी करती, व्ह्यूजसाठी करती. व्ह्यूजसाठी कोण करत नाही आणि कोण कुणाचं कार्य करते किंवा कोण भाजपचं माणूस आहे किंवा कोण कुणाचं आहे हे सगळ्या जनतेला समजूनच आलेलं आहे. पण आहे तर आहे ना, कारण कुठल्या तरी पक्षातला असणं किंवा कुणाला तरी समर्थन करणं हे चुकीचं नाही, फक्त खोट्या गोष्टीला समर्थन करणं हे चुकीचं आहे. आणि परत काय, टोळी तयार झालेली आहे. टोळी तयार करून काय मला कुठं खंडण्या वसूल नाही करायच्या किंवा मला काय कुठं गुन्हे नाही करायचे. आणि वाघ नेहमी एकटा फिरतो बरं का, कुत्र्यांचे काम आहे इथं टोळी करून फिरणं. आणि टोळी करून कोण फिरतं हे कळतं, कारण मी व्हिडिओ बनवला किंवा मला शिवीगाळचा व्हिडिओ बनवला कुणी तर माझ्या बाबतीत असं कुणी नाही व्हिडिओ टाकत की त्यांना शिवीगाळचा व्हिडिओ का बनवला म्हणून, कुणीच नाही. का तर मी कुठल्या टोळीत नाही. पण मी असं कुणावर व्हिडिओ बनवला आणि टाकला की 2-4 अकाउंटवरून तरी व्हिडिओ येतात बरं का, ह्याला कशाला बोलले, तिला ते असं नामकं तसं तसं येतात. म्हणजे ह्यावरनं सिद्ध होतं की टोळी कुणाची आहे आणि टोळीतले लोक बायकांना किती त्रास करायला लागलेले आहेत, टोळीतले लोक बायकांना किती. आणि राहिलं मी तर वाट बघतच आहे. आणि पाणी शेवटी काय म्हणतात ना, नरडेपर्यंत येईस्तोवर आपण गप्प बसतो, पाणी नाकापर्यंत आल्यानंतर स्वतःचा जीव वाचवण्यासाठी कुणी पण प्रयत्न करतच आणि त्या प्रकारचेच प्रयत्न मीही केलेले आहेत. कारण पाणी डोक्याच्या वरी गेलतं, पाक पाणी डोक्याच्या वरी गेलतं. आणि साक्ष राहिला प्रश्न साक्षी पुराव्याचा, तर मी ह्या आधी पण तेच बोललेले आणि माझे वाक्य एकच असतात, स्पष्ट असतात, क्लिअर असतात. ह्या आधी पण बोललेली आहे. मी वाट बघूनच आहे की मला पोलीस स्टेशनचा फोन आल्यानंतर मी सगळं देणारच आहे. आणि दुसरी गोष्ट, मी सत्याच्या मार्गानं चालते, मी विनाकारण कोणत्या महिलांना त्रासही देत नाही.
आधी एखाद्या महिलेला गोड बोलायचं, तिचं सगळं सविस्तर काढून घ्यायचं, तिच्याशी मैत्री करायची आणि मी तिला सपोर्ट करते म्हणून तिला सपोर्ट आहे असं दाखवायचं. त्या महिलेचा संसार मोडायचा, तिला कुठंतरी जोडून द्यायचं आणि परत आपण त्या महिलेनं आपल्या मनासारखं नाही वागलं म्हणून तिच्या विरोधात कटकारस्थान करायचे. हे आपल्या रक्तात नाही. आपलं जे असतं रोख ठोक समोर तोंडावर. आपल्याला खोटे नाटकं करता येत नाहीत, मला खोटं बोलता येत नाही, जे सत्य आहे त्यामुळं मला कुठल्या गोष्टीत भ्यायची गरज नाही, कुठल्या गोष्टी लपवायची गरज नाही, कारण मला सत्य बोलायची, सत्य वागायची आणि सत्य मांडायची ही सवय आहे. त्यामुळं मला टोळीची गरज नाही. कारण उद्या बाय चान्स जी मी वाट बघते, बाय चान्स जर मला पोलिसांनी विचारलं तर माझा मोबाईल मी 2 महिने जरी पोलिसांकडं ठेवला तरी त्या मोबाईलमध्ये ना टोळीचं निघणार नाही, ना मी कुणाच्या संगतीत आहे निघणार नाही, किंवा मला कुणाचे कॉल आले. हां, मला फक्त इंस्टाग्रामवर व्हॉईस मेसेज आणि मेसेज आले हे सत्य आहे, तेवढंच, फक्त तेवढंच. आणि ती पण फक्त मदतीची हाक मागितलेली आहे आणि त्याच्यात काही पुरावे मला दिलेले आहेत, एवढंच आहे. आणि उद्या मला पोलिसांनी विचारलं तर मी हेच सांगणार आहे, कारण खोटं बोलायची मला मुळात सवयच नाही आणि बनवा बनवी करून तर अजिबातच नाही, बनवा बनवी तर येतच नाही. जसं की काही लोक स्वतःला आता वाचवण्यासाठी बनवा बनवी आणि हां काय मी लक्ष देत नाही, मी नाव करत नाही, माझा व्हिडिओ पडला की समोरून व्हिडिओ पडतो, माझा व्हिडिओ पडला की त्यांचं, अरे हो हो जरा दमानी. कुठलाही विषय असला की जरांगे पाटलांचं जसं त्यांच्यावर खोटे आरोप करून नाव येतं तसं कायदे कानून सगळ्यासाठी असतात, कायदे कानून सगळ्यासाठी असतात. वारंवार तीच सांगते आणि कायद्याची भीती असावी माणसाला, गरजेचं आहे, कारण त्यामुळं कुठंतरी अन्याय थांबला जातो. पण आता काही लोकांना ना, हां आणि दुसरं मेन पॉईंट सांगते, कुठलं पद नाही. आता एक जण असं बोललं बरं का, त्यांना ना कुठलं पद नाही, म्हणजे तुमच्याकडं पद आहे म्हणून तुम्ही पदाच्या जोरावर लोकांवर अन्याय करत फिरणार का? किंवा आमच्या डोक्यावर कोणत्या राजकारण्याचा हात नाही म्हणून तुम्ही आमच्यावर अन्याय करणार का? आमच्याकडं कुठलं पद नाही, मग तुमच्याकडं पद आहे म्हणून पदाच्या जोरांवर तुम्ही महिलावर अत्याचार करणार का? महिलांना टार्गेट, ट्रोल, घाणेरड्या भाषेत बोलणार का? का तर तुम्ही पदावर आहेत म्हणजे तुम्ही पदाचा गैरवापर करणार का?
तुम्ही पदाचा गैरवापर करणार का? असं कोणतं पद आहे तुमच्याकडे की त्या पदामध्ये सांगितलेलं आहे की कुठल्या बी महिलांवर अन्याय करायचा, अत्याचार करायचा, त्यांना अपशब्दात बोलायचं? एखादा जो समाजसेवा करतो, आज जरांगे पाटील धाराशिवला गेले कशासाठी? तर संतोष देशमुखांच्या कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून. आज केदारदादा पण धाराशिवला गेले कशासाठी? तर संतोष देशमुखाच्या कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून. ह्याला म्हणतात समाजाची काहीतरी काळजी असणं. उगं पुढं मोबाईल पुढं बसायचं आणि नको ती भुंकायचं. भुंकायच्या गोष्टी तुम्ही आम्हाला शिकवताय का? आत्तापर्यंत तुम्ही किती जणांचे नावं घेऊन भुंकून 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 मोठे झाले की. आणि तुम्ही आमच्या व्ह्यूजचा विचार नका करू, तुम्हाला नका टेन्शन घेऊ आमच्या व्ह्यूजचं, कारण आम्हाला अशी व्ह्यूजची गरजच नाही. जे खरे लोक आहेत ओरिजिनल आयडीचे ते लोकच व्ह्यूज आहेत मला बरं का. स्वतःच्या 100-100 आयडिया खोलून ती व्ह्यूज वाढवायची मला गरज नाही. माझी ओरिजिनल आयडी असती, मी ओरिजिनल आयडीवर ओरिजिनल चेहरा दाखवूनच बोलते. त्यामुळं ना मला जेवढे व्ह्यूज येतात ना, जेवढे माझ्यापाशी माझे दादा बहिणी येतात तेवढे मला बस झाले की. कसं असतं, 1000 लोकांची गर्दी दिसण्यापेक्षा खरा एकच माणूस सोबत असला तरी बस झालं. कारण ज्या वेळेला संकट येतं ना त्यावेळेला हे 1000 लोक सगळे पळणारे इथले असतात, पण जो खरा आपल्याला साथ देणार असतो ना तो एक जरी असला तरी बस झालं. म्हणे व्ह्यूजमुळं ना कुठल्या पक्षातलं ना कुठले काय, एकीकडं म्हणायचं टोळी तयार केली, टोळी आहे, एकीकडं म्हणायचं कुठलं पद नाही. म्हणजे तुम्हाला पद आहे म्हणून तुम्हाला अन्याय करण्यासाठी पद दिलंय का जनतेचं कल्याण करण्यासाठी पद दिलंय? पद नाही. आणि परत आणखीन काय नाही, थोडा माझा विसरभोळा स्वभाव आहे बरं का, विसरतेच मी ॲक्च्युली. आणखीन असे काय दोन चार मुद्दे होतेच, आणि ती पण एकदम चुकीचे, एकदम चुकीचे. का मी नावच घेत नाही, मी असंच करत नाही. बायकाला ट्रोल करून करून त्यांचं आयुष्य अख्खं बरबाद झालं की. बायकांना ट्रोल करून आणि त्यांना परत पोलीस स्टेशनच्या धमक्या द्यायच्या की आत्ता तुम्ही असं केलं तर मी तुम्हाला आत टाकन, मी तुमच्यावर ही केस लावन, मी तुमच्यावर ती केस लावन. म्हणजे तुमच्याकडं पद आहे म्हणून तुम्ही दुसऱ्याला ट्रोल करणार, टार्गेट करणार, विनाकारण परेशान करणार. कसं असतं, बोलण्यासाठी प्रत्येकाकडे शब्द असतात बरं का, पण काही वेळा त्या शब्दाचा वापर आपण योग्यरित्या केला पाहिजे. उगं विनाकारण उचलली जीभ लावायची टाळाला, उचलायची जीभ लावायची टाळाला आणि परत म्हणायचं की नाही माझ्यावर माझं नाव घेतल्यानंतर असं कोण तू लागून गेले तुमचं नाव घ्यायला? आम्ही नाव घ्यायच्या आधी 10 वेळा उलटे येतात, पण काय करणार, कुठंतरी जरांगे पाटलांवर असे खोटे आरोप व्हायले नंतर ना कुणीतरी आवाज उचलणं गरजेचं आहे म्हणून नाव घेण्यात येतं. नाहीतर तेवढी लायकी बी नाही तुमची की तुमचे नावं आम्ही घ्यावे. तेवढी लायकीही नाही की तुमचे नावं आम्ही घ्यावे. दररोजचं माझ्या नावाने व्हिडिओ, दररोजचं माझ्या नावाने व्हिडिओ. आता एक उदाहरण सांगू का? काही लोकांचं जसं जरांगे पाटलांवर लय जीव आहे ना, कुठला जरी विषय असला तरी तिथं जरांगे पाटलांचं नाव येतं. तसं आमचा बी जरा जास्त जीव आहे ना, कुठला जरी विषय असला तरी काही अशा लोकांचे नाव आमच्या बी तोंडात येतातच मनानं. मग त्यामुळं जे करायचं ते केलंय म्हणताय ना, तर ते चांगली गोष्ट आहे. कराच, खरंच करा, चांगली गोष्ट आहे. कारण सत्य हे समाजाच्या समोर येणं खूप गरजेचं आहे. कारण काही जो आंधळा हां, आता इतके दिवस होतं मोगली मराठा. माझा मराठा समाज का शांत आहे मला हे कळत नाही. डायरेक्ट मोगली मराठा का, तर आपण एकनिष्ठ राहिलो की मग मोगली मराठा. आता आज काय शब्द तर निजामी मराठा. म्हणजे खरंच ते लोक एवढे वाईट आहेत का आत्ता? पहिलं असतील, पहिलं गोष्ट वेगळी, पण आत्ता ते लोक एवढे वाईट आहेत का? जातीभेद कोण करतं हे चांगलं कळतं. आपण एखाद्याच्या जातीवर बोलतोय आणि स्वतः आपणच म्हणायचं की जातीभेद करतात, जातीभेद करतात, आणि आपणच स्वतः जातीवर बोलायचं, हा कुठला न्याय आहे? आपण बोलताना काय बोलतो हे स्वतःलाच कळत नाही आणि आपण समोरच्याला टार्गेट करायचं त्या गोष्टीवरून. बरं ठीक आहे, आम्ही मोगली मराठा, आम्ही निजामी मराठा, मग तुम्ही कोण? सडके अंडे का सडके नारळ? तुम्ही कोण नेमकं? तुम्ही काय इंग्रजाच्या अवलादी आहेत का? तुम्ही इंग्रजाच्या अवलादी आहेत का? तोंडावर गोड बोलायचं आणि पाठीमागून खेळ खेळायचे. तुम्ही कोण नेमकं? जरा स्वतःला विचारा. आपण आपल्याच मराठा समाजाला मोगली मराठा म्हणतोय, निजामी मराठा म्हणतोय. महाराष्ट्रात राहून, संतांच्या भूमीत राहून तुमची भाषा तुम्ही बोलताय काय? आणि तुम्हाला कोण बोललं की तुमच्या खालीवरी जाळण धुरसंगटच निघतो. मग मग कसं असतं, आपण ज्या वेळेला दुसऱ्याच्या चारित्र्यावर, ज्या वेळेला दुसऱ्याला बोलतो त्या वेळेला आपण ऐकायची पावर ठेवायची, ऐकायची ताकद ठेवायची. आपण इतरांवर आरोप केल्यानंतर आपल्यावरही आरोप होतील हे आपण लक्षात घ्यायचं. आणि मराठा समाजाला वारंवार मोगली मराठा, निजामा मराठा हे बोललं ना तर मग तुम्हाला बी कोणतरी बोलणारच झालं ना. तुम्ही लोक जर असे बोलले निजामा मराठा, निजाम मराठा, स्वतःला हिंदू म्हणताय, तुम्हाला शूर्पणखा तरी म्हणता आलंय का? स्वतःला शूर्पणखा शूर्पणखा दोन दोन वेळा म्हणून सुद्धा तुम्हाला व्यवस्थित शूर्पणखा म्हणता आलेलं नाही.
काय तुम्ही रामायण आणि महाभारताच्या गोष्टी करताय? तुम्हाला नीट नावंसुद्धा उच्चारता येत नाहीत. शूर्पणखा. परत लक्षात आलं आपल्याला नाव घेणे चुकतंय, परत नाव घेतलं शूर्पणखा. शूर्पणखा, शूर्पणखा, शूर्पणखा नाही. आपल्याला आपण हिंदू स्वतःला म्हणतोय पण नीट नावंसुद्धा घ्यायला येत नाहीत. मला काही फरक नाही पडत, माझ्या नावाने व्ह्यूज मिळतात, 400-500च होते, आता वाढले. हा का? हां, मला उद्या युद्ध खेळायला जायचं आहे आणि सोशल मीडियावरचे जी फेक व्ह्यूज आहेत ना ते येणार आहेत ना माझ्यासोबत, म्हणून मला ते वाढवायचेत. परत सांगते, मला व्ह्यूजची गरज नाही, मी सत्य मांडते. जेवढे लोक आहेत ती लोक सत्य आहेत. आणि मी असं नाही म्हणत की जे फेक आयडीचे लोक येतात ते मोगली मराठा निजम नाही म्हणत, ते लोक ओरिजिनल मराठाच आहेत, फक्त त्यांना कदाचित माझे विचार पटत नसतील.